त्यावेळेस सरकारचा निर्णय झाला त्यावेळेस होती कायद्याला धरून संविधानाला धरून शासनाने निर्णय काही घेतलेला नाही अगोदरही मी असं भूमिका अशी घेतली होती की ओबीसीच आरक्षणाचं ताक हे वेगळं असलं पाहिजे आणि मराठा समाजाचं ही आरक्षणाचं ताक हे वेगळं असलं पाहिजे या दोघांना एकत्र करता येणार नाही आणि तो आता माझ्या अंदाजानं याच मुंबई बेंच औरंगाबाद खंडपीठ जे आहे त्याचे असणारे जस्टिस लॉर्डशिप मारला पारले आणि लॉर्डशिप बघा या दोघांचा सगळं जजमेंट आहे डिव्हिजन बेंच जजमेंट आहे त्या डिव्हिजन बेंचच्या जजमेंटमध्ये हाच इश्यू होता की सर्व मराठा समाजाला ओबीसी म्हणून संबोधता येत तेव्हा निर्णय असा देण्यात आला की सर्व मराठा समाजाला ओबीसी म्हणून संबोधता येत नाही या निर्णयावरती अपील सुप्रीम कोर्टामध्ये करण्यात आलं आणि सुप्रीम कोर्टाने या निर्णयामध्ये तत्सुभरही बदल केला नाही आणि सर्वसा आणि सर्व मराठ्यांना ओबीसी मानता येणार नाही हा जो निर्णय होता हायकोर्टाचा त्याला त्यांनी असणार शिक्कामोर केला अशी असणारी परिस्थिती आहे माझा इथे असणारा आता नाही मागच्या याच्यामध्ये आरोपच सोप की इथला असणारा जो निजामी मराठा आहे या निजामी मराठाला सत्तेमध्ये बसलेला आहे त्याला रयतेतला मराठा गरीब मराठा आणि ओबीसी यांच्यातलं भांडण लावायच त्याला दुर्दैवाने मी असं म्हणेल कि निजामी मराठा जे सगळ्याच पक्षामध्ये आहे त्यांनी जे मागच्या काही दिवसापूर्वी आंदोलन झालं त्याला पूर्णपणे पाठिंबा देण्यात आला हे निझामी आमदार आहेत निझामी खासदार आहेत त्यांना पक्ष ते विसरतात आता आपल्याला संधी मिळालेली आहे ओबीसी आणि मराठा समाज यांच्यात भांडणं लावले संधी काही सोडत नाही आणि दुर्दैवाने आता आपण बघितलं असेल की ओबीसी समाज सुद्धा रस्त्यावरती उतरलेला आहे आणि शासनाने घेतलेली ही जी भूमिका आहे ही सर्वच मराठा ओबीसी सर्वच मला ढकून घेतली आहे त्याला पूर्णपणे विरोध करतोय आणि आमच्या सत्तावीस टक्क्यांबद्दल आम्ही मतदान द्या आम्ही आमच्यातला वाटा देणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली इथे मी असं म्हणेन की भारतीय जनता पक्षाने एका दगडामध्ये अनेक पक्ष मारले आणि स्वतःच्या पक्षाची असणारी जी भूमिका आहे ते आरक्षण असूच नाही याच्याबद्दल गोंधळ घालायला सुरुवात ओबीसी समूह म्हणून जो आहे यांनी आता लक्षात घेतलं पाहिजे की काल परवापर्यंत बीजेपी म्हणत होते आमचा डीएनए ओबीसी आहे मुळात शत्रू नंबर एक ओबीसी कोड भारतीय जनता पक्ष आणि इतर सर्व वंचित सोडून इतर सर्वच राजकीय पक्ष अशी स्तरी बस ओबीसी ना आता राजकीय सोबती कोणीच राहिलेला नाही अशा कालावधीमध्ये स्वतःचा अधिकार आणि आम्ही जे म्हणतोय की बऱ्या कष्टाने आमच्या सारख्या यांनी विश्वनाथ प्रताप सिंग यांना एकोणीसशे नव्वद ला पंतप्रधान केलं आणि मंडल कमिशन लागू केला ते वाचवणं आता ओबीसीच्या हातामध्ये आहे तेव्हा राजकीय जागृती करणं हा सगळ्यात ओबीसीचा मोठा प्रश्न असं त्या ठिकाणी मानतो आणि स्वतःचं राजकीय अस्तित्व त्यांनी प्रस्थापित केलं पाहिजे आणि राजकीय अस्तित्व प्रस्थापित करायचं असेल तर दोन चार ओबीसीचे जिल्हा परिषदेमध्ये नगरपालिकेमध्ये महानगरपालिकेमध्ये म्हणून येण्यापेक्षा पूर्णपणे बॉडीज ही ओबीसीची कशी असेल याच दृष्टिकोनातून त्यांनी आता वर्कआउट केलं तरच त्यांचं के तरच ओबीसीचे अधिकार राहतील नाही तर स्वतःकडे हा जो निजामी मराठा सत्तेमध्ये बसलेला जो आहे तो सत्तावीस टक्केच्या सत्तावीस टक्के हे जे कुणबी झाले त्यांना दिल्याशिवाय राहणार नाही हा धोका ओबीसीने लक्षात घ्यावा मग ते शिक्षण क्षेत्रामधलं असेल ते राजकीय क्षेत्रामधलं असेल किंवा ते सर्व्हिस सेक्टरमधलं असेल माझन तेरा तेरा जजेसच्या बेंच असणारा निर्णय झालेला आहे आता त्याच्यावरती जर जायचं असेल तर मग आता पंधरा जजेसच्या बेंचचा निर्णय आणि हे ये निर्णय येण्याच्या अगोदर पार्लमेंटने सुद्धा चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी साली चुकला माझ्या अंदाज ग्रहमंत्री तो सभागृहामध्ये केबल ठेवला मंडल कमिशनचा अहवाल आणि सरकारच्या वतीने स्टेटमेंट देण्यात आलं की हा अहवाल सरकारने स्वीकारलेला आहे माझी जर मेमरी मला जर साथ देत असेल तर आ, एक उपप्रश्न त्या ठिकाणी विचारले आला होता की त्याच्यामध्ये केलेले जे रेकमेंडेशन आहेत सूचना आहेत त्या सगळ्या सूचना तर ते म्हटले सर्वोच्च सर्व अहवाल आम्ही असणारा मान्य आहे तेव्हा पार्लमेंटने सुद्धा असणारा हा अहवाल <coughs> मंजुरात केलेला आहे ही वस्तुस्थिती आहे

पूर्णपणे त्याला जागाच राहणार असे प्रश्न प्रश्न एक लक्षात घ्या की शिवाजी महाराजांचं असणार राज्य शिवाजी महाराजांचं राज्य हे आलुतेदार बोलुतेदारांचं राज्य याला विरोध करणारं कोणतं याला विरोध करणार असणार औरंगजेब होते याला विरोध करणार कोण तर इथलं असणार विरोध करणारं कोण होतं बिजापूर होते यांच्याबरोबर कोण कोण हे राहिले जे सगळे पदा पदामी बरोबर होते त्यांच्याबरोबर जे ते राहिले आणि शिवाजी महाराजांच्या राज्याला असणारा विरोध केला ते सगळे इथले निजामी राज्य निजामी आहेत निजामी औरंगजेबी काही म्हणा प्रश्न आहे की शिवाजी महाराजाला ज्यांनी विरोध केला ते सगळे निजामी आमच्या दृष्टिकोनात कोणी आम्हाला माहित नाही कोणी त्याच्यावर इतिहास बाहेर पडला की लक्षात येतं की हा हे शिवाजी महाराजांबरोबर होते की लोक त्यांचा आल्यांद झाण त्यांच्या एका

माझ म्हण ओबीसी आता मागच्या निवडणुकीमध्ये पूर्णपणे ओबीसी हा असणारा भारतीय जनता पक्षाबरोबर गेला आणि म्हणून भारतीय जनता पक्षाला यश मोठ्या प्रमाणात गेला तुमचा मराठा समाज सुद्धा त्या बाजू म्हणताना आणि म्हणून आता मी असं म्हणतोय की भारतीय जनता पक्ष जे ओबीसीचा आम्ही डीएनए आहोत असं जे म्हणत होत ते पूर्णपणे संपलेलं आहे सगळ्यात मोठे विरोधक ओबीसीचे कोण असेल तर मी आता म्हणेन भारतीय जनता पक्ष आहे त्या का ते सत्तेमध्ये मी मी डीएनए बीएनएच काही हे करत नाहीये मी फक्त त्याच्यातलं असणार की मराठा समाजाला तुम्ही न्याय देऊ शकता का आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही मराठा समाजाला न्याय देऊ शकता पण त्यांचं ताक तुम्हाला वेगळंच करावं लागेल एकत्र अजिबात शक्य नाही त्यांच्या बाजूनेच निकाल लागला सुप्रीम कोर्टापासून खालपर्यंत आता त्यांनी त्याच्यामध्ये जी घुसखोरी होत चाललेली आहे ती फक्त त्यांनी थांबवलं विदमान जसं सांगितलं की सुप्रीम कोर्टाची भूमिका विदमान सांगितलं त्याच्यातला पॅराग्राफ आहे म्हणजे हा तेरा नंबरचा पॅराग्राफ आहे की त्या तेरा नंबरच्या पॅराग्राफ मध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की सर्वच मराठ्यांना कुणबी म्हणता येत नाही आणि कुणबी ही काही जात नाही आहे व्यवसाय आहे त्या ह्याच्यामध्ये आणि त्याच्यामुळे त्यांनी असं म्हटलं की सरसकट आपल्याला सगळ्यांना म्हणता एकशे वन फॉर्टी फोर वन फॉर्टी फोर कि वन फॉर्टी टू कायद्याच्या म्हणजे कॉन्स्टिट्युशनच्या प्रमाणे ते इट हॅज बिकम अ लॉ ऑफ द नेशन म्हणजे सर्वच कोर्टांना तो कायदा मान्य करावा लागणार अशी असणारी परिस्थिती आहे त्या सुप्रीम कोर्टाने त्याला असणार बाजूने जजमेंट दिले त्याच्यामुळे जी आर हा ज्याला आपण म्हणतो की आ, एक शासनाचा निर्णय त्या शासनाच्या निर्णयाला कधी बदलू शकतो काही होऊ शकतो

समजा एस सी आणि एस टी यांच्या यादीमध्ये काही जणांचा समावेश करायचा असेल किंवा काही जणांचा वगळायचं असेल दोन्ही बाजू तर ह्याची सुरुवात केंद्राकडून व्हावी लागते समाज कल्याण खात्याकडून आता समाज कल्याण खात्याकडून ज्यावेळेस ती होते त्यावेळेस ती समाज कल्याण खात्याला पत्र पाठवलं जात राज्यांना की केंद्राचा निर्णय असा झालेला आहे की एस सी एस ज्या याद्या ज्या आहेत या तुम्हाला बदल काही सुचवायचा असेल कोणाचं इन्क्लूड करायचं असेल कोणाचं एक्सक्लूड करायचं असेल तर ते तुम्ही असताना घ्या आता हे पत्र आलं तर कॅबिनेटला निर्णय घेण्याचा अधिकार कॅबिनेट फक्त तिथे असणारा सुचवतो असं झालं पाहिजे हे झाल्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंट मानतं कधी की हे तुमच्या विधानसभेमध्ये असेल किंवा विधान परिषद असेल त्या विधानसभा आणि परिषदेच्या समितीमध्ये याचा निर्णय झाला आणि कि वगळायचा किंवा कोणाला तरी आतमध्ये टाकायचा हा निर्णय झाला असेल विधानसभेने घेतलेला हा निर्णय केंद्राला कळवला जातो आणि केंद्राला कळवल्यानंतर केंद्राला अधिकार नाही की हा मान्य करायचा कि ना मान्य करायचा त्याच्यामुळे विधानसभेने एकदा मान्य केला की तो मान्य करावा लागतो अशी असत त्याच्यामुळे सिस्टम जी जी निर्माण केली ती एकाला कोणाला असताना बॉस केला दोघांनीही जर होय दोघांनीही म्हटलं तरच त्याला असताना इन्क्लुजन होत आता ही प्रथा ओबीसीच्या ह्याच्यामध्ये सुद्धा कोर्टाने मान्य केली की त्यांनी विधानसभा जी नाही म्हटलेलं आहे पण त्यांनी असं म्हटलेलं आहे की इथं कमिशन ओबीसीचं जे कमिशन आहे त्या ओबीसीच्या कमिशनने जर मान्यता दिली असेल तरच तुम्हाला येईल आता इथे जो जी आर काढला आहे तो ओबीसीच्या कमिशन कडे गेलाच नाही अशी माहिती आहे याच अडचण घ्या की एक सिस्टम डेव्हलप केलेली आहे त्या सिस्टम प्रमाणे जर तुम्ही गेला नसाल तर सुप्रीम कोर्ट असं म्हणतो की आम्ही मान्य करणार नाही तुम्हाला दुसरं त्यांनी असं म्हटलेलं आहे की तुम्हाला सवलती देण्याचा अधिकार आहे का तर सुप्रीम कोर्टाने म्हटलं की होय तुम्हाला सुप्रीम तुम्हाला सवलती देण्याचा अधिकार आहे पण ज्याला तुम्ही सवलती देता तो तुम्ही कुठल्या कक्षेमध्ये ते कक्ष तुम्ही स्पष्ट ते कक्ष तुम्ही जर स्पष्ट केले तर सुप्रीम कोर्ट असं म्हणत की आम्ही तुमच्या ते, ते, ते कोष्टक जर तुम्ही बसवलं हो नसाल तर आम्ही मग तुमचा निर्णय मान्य करायला मिळाला नाही माझ्या अंदाजानं एवढी पाळी येईल असं मला वाटतच नाही ते परभणीच्या ह्याच्यामध्ये असणार मी मी हात घातला याचं कारण असं एक आहे की ठीक आहे सोमनाथ सुदैवंश कार्यकर्ता होता हा वेगळा आहे परंतु असे अनेक कार्यकर्ते कस्टोडियल का डेथ मिलेत मेलेत दुर्दैवाने त्यांचं कुटुंब एवढं स्ट्रॉंग राहिलं नाही की जेवढं विजयाबाई स्ट्रॉंग राहिलं तेवढं आणि त्याच्यामुळे पोलिसांच्या दबावाखाली ते सगळं गेलं इंडियन हिंदू मध्ये मध्यंतरी माहिती आली होती की मागच्या वर्षी चौदाशे तीस कस्टोडियल डेथ झाले त्याच्यापैकी फक्त तीन जणांनाच शेवटच्या याच्या जाता आलं उरलेले आरड्या रस्त्यातच सगळे त्याच्यामुळे पक्षाच्या वतीने आम्हाला सर एक हे दिसलं की जो लॅक्युना आहे कायद्यामधला तो लॅक्युना आम्हाला सदा भरून काढण्याची एक संधी परभणीच्या मॅटर मध्ये मिळाली तेव्हा पूर्णपणे हात घातला तिला आता असताना पूर्णपणे यापुढे आता असताना कस्टोडियल देत हे विदाउट हिअरिंग किंवा दबाव जाणार नाही अशी व्यवस्था मी करतो नाही आम्ही असा फक्त एवढंच म्हणालोय त्याच्यामध्ये की इथे जे सत्तेमध्ये आहेत महाराष्ट्राच्या वसंतदादा आणि शंकरराव चव्हाण हे शेवटचे मी असताना मानतो की जे रयतेतल्या मराठा समाजाचे प्रतिनिधी होते त्याच्यानंतर जे काही मराठा समाजातलं नेतृत्व आलेला हे सगळं नेतृत्व जे आहे आणि त्यांची वृत्ती ही निजामी वृत्ती आहे शिवाजी महाराजांची वृत्ती नाही फक्त त्याच्यातला मेसेज आम्ही देतो दोन्ही राजे आता पर्यंत ज्याला लागू आहे त्याला लागू आम्हाला ला काय माहिती दा विरोध कसला विरोधाभास म्हणजे कसला प्रश्न असा आहे की ज्याच जात आहे तो भयभीत राहणारच आहे आणि ज्याला मिळाले तो आनंदीत राहणारच आहे ना नाही बी बी ते असे की हे राजकारणामधला हा जो शब्द आहे मॅनेज होणार हा सगळ्यात चुकीचा शब्द आहे असेल त्या ठिकाणी त्याच कारण की प्रत्येक जणांना आपली स्वतःची मतं असते तू त्या मताप्रमाणे वागतो तेव्हा मताप्रमाणे वागला आणि माझ्या मताशी वेगळा आहे असं जर त्या ठिकाणी आलं तर आपण त्याला स्टॅम्प लावून मोकळा होतो की हा मॅनेज झाला ही, ही राजकारणातील विचार करण्याचीच पद्धत पहिल्यांदा चुकीची असं मी त्यावेळेसही त्यांना सांगितलं होतं की तुम्ही वेगळं ताट मागा आणि कसं मागायचं कशा रीतीने सिद्ध करायचं काय करायचं तुम्हाला आम्ही सगळे त्याच्यामध्ये हे करू द्या असे संघटने संघटने मी दिलेला सल्ला हा त्यांना मानावा लागेल हा ते काही सल्लागार एक नाही ते मला नाही थँक्यू चला

मुंबई कोणाचीच नाही मुंबई मुंबई स्वतःचीच आहे मुंबई ही मुंबई ही महाराष्ट्राची महाराष्ट्राची आहे याच्याबद्दल दुखमत नाही पण मुंबई ही स्वतःचीच आहे त्याच्यामुळे असं मुख्यमंत्री एन प्राईम मिनिस्टर इथं खेळत नाही मुंबईशी किती तशाने विचार करून नये त्यांचा मार्ग ते काढतात मला काही समजलं नाही चल थँक्यू यू